आणि भगवंतानी आता अवतार घ्यायचा निर्धार केला. आता भगवान अवतरित झाले आणि म्हणताय चतुर्भुज रूपामध्ये आले, आता मला नंदाच्या घराला घेऊन जा, पण हो देवा आमच्याकडचे बालक असे येत नाही. तमाद्भुतम बालकम भुजीक्षणम, छोटंसं रूप घ्या. तत्क्षण भगवान आपलं चतुर्भुज रूप सोडतात, आपल्या हातातील शंख चक्र पद्म गदांना हातावर चिन्ह रूपाने धारण करतात, छोटस नन्हस रूप घेतात आणि करत रडू लागतात, पण मात्र आवाज बाहेर जात नाहीये. पहारेकरी झोपी गेले, सगळे तुरुंगाचे दरवाजे उघडल्या गेले, देवाला टोपल्यामध्ये घेतलं, वसुदेवांनी डोक्यावरती घेतलं. या ठिकाणी विनंती आहे, तुम्ही मात्र जरी तिथे वसुदेवांनी डोक्यावर घेतलं असेल, तुम्ही मात्र त्या टोपलीला देवाला घेऊन पुढे येताना छाती जवळ धरा, कारण जोपर्यंत देव पुढे येत नाही तोपर्यंत माझा बीपी मात्र वाढलेला असतो. माझी एक विनंती आहे, माझे देव नाजूक आहे, तुम्ही फुलं उधळता काय काय करता, देवाला असं हृदयाजवळ पकडून आणा, ठीक आहे. त्यामुळे या ठिकाणी भगवान येतात नंदाच्या घराला, मजनी गोकुळाला, माया उपजली तेथे मज ठेवी आणि ते. अशा पद्धतीने भगवान गोपाल कृष्णाला वसुदेवजी घेऊन जातात. त्यावेळेला यमुना महाराणी खूप वाहते, चरण काढून यमुना महाराणींना दर्शन देऊन शांत करण्यात येतं. भगवान गोपालकृष्ण गोकुळात प्रवेश करतात, तिथे छोट्याशा कन्येला वापस आणतात, श्यामसुंदराला ठेवतात. तो प्रसंग आता आपण आपल्या या डोळ्याने पाहूया. हाताने टाळी आणि मुखाने हरिनाम सगळ्यांनी मिळून गाऊ. स्वागतम कृष्ण शरणागतम कृष्ण स्वागतम
कृष्ण शरणागतं कान्हा
स्वागतम कान्हा शरणागतम कृष्ण
स्वागतं कान्हा शरणागतं कृष्ण
स्वागतम शुभ
स्वागतं
शरणागतम
स्वागतं सुस्वागतं शरणागतं
स्वागत.
स्वागतं सुस्वागतं
यमुना वाहते, वसुदेवजी डोक्यावरती श्यामसुंदराला घेऊन होते, पण मात्र देवाने आपलं चरण बाहेर काढून यमुना महाराणींना शांत केलं. वा, बोला गोपाल कृष्ण भगवान की, बाल गोपाल की.
जय हो जय हो.
फुलं थोडे बाजूला टाकावे बस अशी विनंती. हा.
या, नीट देवाला पकडून घेऊन या. हा, बाजूला सरका ना, हे बाजूला व्हा, देवांना येऊ द्या. या या, पुढे या. कोणीही उभं राहू नका, विनंती, बसून घ्या. मागच्यांना दिसणार नाही म्हणून बसून घ्या. या, घेऊन या, पुढे घेऊन या. पहाटे पहाटे श्यामसुंदराला जे वसुदेवांजवळ, वसुदेव जे यशोदा मैया जवळ ठेवून जातात, ती नंदराजाची बहीण सुनंदा उठते. दोन्ही हात वर करा. पहाटे पहाटे सुनंदा महाराणी उठतात आणि संपूर्ण गोकुळ ग्राम निवासियांना ओरडून सांगतात, अरे ओ गोकुल ग्राम निवासियो, नंद को लाला भयो है. टाळी वाजवा. नंद को लाला भयो लाला भयो है, लाला भयो है, लाला भयो है.
लाला भयो है, लाला भयो है, लाला भयो।
आणि पूर्ण गोकुळ नगरीमध्ये एकच उत्सव की नंद को नंद घर आनंद भयो.
जय कन्हैया लाल की,
दोन्ही हात वर करा. नंद घर आनंद भयो,
कन्हैया लाल की,
हाथी घोडा पालखी,
कन्हैया लाल की,
जवानों को लाडू पेढा,
बूढ़े को लापसी,
नंद घर आनंद भयो,
जय कन्हैया लाल की,
जवानों को हाथी घोडा,
बूढ़े को पाल की,
नंद घर आनंद भयो.
जय कन्हैया लाल की.
गोपाल कृष्ण भगवान की. वा. श्यामसुंदराला आता आपण पाळण्यामध्ये टाकूया आणि हा आनंद घेऊ. विनंती आहे की असा कोरा कोरा आनंद नाही. आज देवाचा जन्म झालाय, सगळ्यांना सगळ्यांना कंपल्सरी उठून उभं राहायचंय. इथे नाचाल तर बाहेर दुःख नाचवणार नाही, इथे नाचाल तर घरी तुमची बायको तुम्हाला नाचवणार.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, हो आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. हो किती सांगू मी सांगू कुणाला, हो किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा. किती सांगू मी सांगू कुणाला, हो किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. हो अष्टमीच्या राती यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. हो कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवरीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला कान्हा. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अजूनही मी बरेच जण पाहते फक्त उभे. तुझ्या हरी तुझ्या हरी तुझ्या मुरली निसारी रे मन मोहिले माझे, हरी तुझ्या मुरली निसारी रे मन मोहिले माझे, मोहिले मन माझे, मोहिले मन, मोहिले माझे, मन
मोहिले माझे.
हरी तुझ्या हरी तुझ्या हरी तुझ्या मुरलीने सारी रे मन
हो श्री राधे, मोहिले माझे, हरी तुझ्या मुरलीने सारी रे
मन मोहिले माझे. गाईचे वासरू म्हशीशी बांधले, गाईचे वासरू
म्हशीचे बांधले,
गाईचे वासरू म्हशीशी बांधले,
गाईचे वासरू म्हशीचे बांधले.
नंदा घर नंदा घर नंदा घर कृष्णासी पाहिले रे, मन मोहिले माझे, हरी तुझ्या मुरलीने सारे, मन मोहिले माझे.
जय हो जय हो जय हो जय हो.
चित्त चकोरा आनंद किशोरा, चित्त चकोरा आनंद किशोरा, गोकुळ तारा मन मोहन तू. बावरी राधा ही ब्रिजबाला, कृष्ण रसाची ओढ जीवाला, कृष्ण कन्हैया असे न दिसी तू. सांगवा.
नंद किशोरा चित्त चकोरा मनमोहन. जय हो.
नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू. हरे कृष्णा राधे कृष्णा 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 हरे हरे, हरि बोल. राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे कृष्णा हरे हरे. मी काय म्हणते, पण एका लाईन न नाचता जाऊ देऊ नका. सामान्य जीवाला मारे पुढे, सामान्य जीवाचा जन्माला मारे पुढे पुढे करून नाचताना आज तर देवाचा प्राकट्य झालंय. सुंदर दोन्ही हात वरती करत थोडं डावीकडे उजवीकडे आनंद घेत बोला गोपाल कृष्ण भगवान की आज के आनंद की.
जय हो. जय हो.